शाळेचा पहिला दिवस. शाळेचा दिवस पहिला, भयभीती ज्या डोळ्यात. शाळेचा दिवस पहिला, भयभीती ज्या डोळ्यात, हिरमुस चेहऱ्यामध्ये उत्साही या मेळ्यात. खणखणीत घंटा होती, खणखणीत घंटा होती, पण होती किती सुरात. घरच्यांना विसरून गेलो कणगाती जलधीपुरात. बोलावे कोणी कोणा, रडण्याची होती साथ. कुतूहल होते काही, नवख्यांनी केली बात. आवडीचा मेवा होता आवडीच्या या डब्यात. चॉकलेट पगडून गेले गोंधळ आणि भयात. वही पेन्सिल घेण्यामागे थरथरत होते हात. कधी अक्षर दिसत होते लुकलुकत्या या ताऱ्यात. जी होती सुरुवातीला गडबड कधी रणात, जी होती सुरुवातीला गडबड कधी रणात, ती क्षणात निघून गेली या आनंदी वनात. अल्लड बाळ झाल्या बाई माझ्या आनंदात, अल्लड बाळ झाल्या बाई माझ्या आनंदात, झिम्मा फुगडी खेळून बसल्या माझ्या या मनात. नवीन सारे काही होते आज या सणात, नवीन सारे काही होते आज या सणात, नव ऊर्जा घेऊ सारे कोमल या उन्हात, नव ऊर्जा घेऊ सारे कोमल या उन्हात.